तुझं मिळतील बायको पोरा, गणगोत्र मित्र परिवारा, आई बाप मिळणार नाही, अरे ध्यान राहू दे थोडा. सगळं मिळेल महाराज. आजकाल पुन्हा पत्नी मिळू शकते, मुलं बाळ मिळू शकतात, कपडे, घर हे सगळं पुन्हा मिळू शकतं, पण मायबाप हे पुन्हा मिळू शकणार नाही. कितीही पैसा द्या, मायबाप हे पुन्हा मिळणार नाही. म्हणून म्हणतात इथं आल्याच्या नंतर आपल्या आई वडिलांची सेवा आपण करायला पाहिजे. कारण आई म्हणजे कोण, तर म्हणतात आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. हो आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
मायेचा सागर जीवनाकार,
मायेचा सागर जीवनाकार, मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
चांदणी तुका चंदनाची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. या शीतल छायेमधुनी पुर आयुष्य जगेन, आई देवा पाशी ग मी तुलाच मागेन.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार.
काय म्हणतात, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. या जगामध्ये सगळ्यात जास्त आपल्यावर प्रेम करणार कोणी असेल, जरा बोलताना बी.
कमी आपल्या या सगळ्या जगामध्ये आपल्यावर सगळ्यात जास्त प्रेम करणार जर कोणी असेल आणि निस्वार्थ प्रेम, कोणत्याही स्वार्थाविना प्रेम करणारं कोण असेल तर ते आपले आई आणि आपले बाबा आहेत. फक्त एवढं की जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत आपल्याला त्यांच्या प्रेमाची जाणीव होत नाही. गेल्याच्या नंतर होतं. बघा, आई सर्वांना कळाली, बाबा कुणालाही कळाले नाही. आईचं प्रेम दिसतं असतं, बरोबर ना? सर्वांना बघा, कुण बाळाला कोण आवडते म्हटलं तर आई म्हणतात का? कारण आईचं प्रेम दिसतं असतं, वडिलांचं प्रेम हे दिसतं नसतं. वडिलांचं प्रेम हे मनामध्ये असतं, पण वडील म्हणजे कोण तर म्हणतात उरामंदी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखवना कधी कुणा डोळ्यातल पाणी, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कना वाकला, घडी भर तू थांब गड्या ऐक त्याची धापरा, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. वा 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 वा, जोरदार टाळ्या महाराजांचा. उरामंदी माया ज्याच्या काळ्या मेघा वाणी.
बाबा करी जोडी लेकुराचे ओढी, बाबा करी जोडी लेकुराचे ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी, आपुली कुरवंडी आपुली कुरवंडी आपुली कुरवंडी
अशा प्रकारे आई.
आणि वडील या दोघांचंही आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे महाराज. म्हणून महाराज म्हणतात बघा, मी मनानं सांगत नाही, संतांनी सांगितले, अहो सगळ्या तीर्थाचं फळ काय, तर काय कुठं आपल्याला जायची गरज नाही. माय बापे केवळ काशी तेने न जावे तीर्थासी, कारण मायबाप कोणाशी कळवण्याची ती करी लाभावी न प्रीती. कोणत्याही स्वार्थाच्या भावनेनं न प्रेम करता फक्त निस्वार्थ भावनेनं प्रेम करणारे कोणी असतील तर ते आई वडील आहेत. म्हणून इथं आल्याच्या नंतर महाराज म्हणतात एक काम करा, एक वेळेस तुम्हाला तीर्थाला जाणं होत नाही ठीक आहे, एकदा तुम्हाला कोणतं व्रत नियम करणं होत नाही ठीक आहे, पण आपल्या आई वडिलांची सेवा घर बसल्या करा. कारण जो व्यक्ती आपल्या आई वडिलांची सेवा करतो त्याला कोणत्याही तीर्थाला जायची गरज पडत नाही, कारण सगळ्या तीर्थाचं फळ त्याला आपल्या मायबापाच्या चरणामध्ये जागेवर मिळतं. म्हणून अशा प्रकारे त्यांनी म्हणतात मायबापे केवळ काशी तेने न जावे तीर्थासी. आता बघा मी विषय सांगितले की मायबापाची सेवा सर्वांनी करा आणि घर बसल्या मायबापाची सेवा केल्याच्या नंतर कुठं काही करायची गरज पडणार नाही. पण सगळ्यात मोठा प्रश्न आपल्याला कोणता पडतो, हे कुणी केलं होतं, बरोबर ना? आपण साधारण पाचशे रुपये जरी इन्व्हेस्टमेंट करायची म्हटलं तर आधी आपण म्हणतो कुणी केलं होतं, त्याला फायदा झाला का, त्याला फायदा झाला तरच आपण करणार, नाही तर आपण सुद्धा करणार नाही. तर महाराज म्हणतात कुणी केलं होतं याचं उदाहरण सुद्धा माझ्याकडं आहे. कुणी केलं, अभंगाचं दुसरं चरण.
पुंडलिक काय केले, पुंडलिक काय केले, पुंडलिक काय केले बेसे, पुंडलिक काय केले, हो परब्रह्म उभे ठेले, हो परब्रह्म उभे ठेले, परब्रह्म उभे ठेले, परब्रह्म उभे ठेले, उभे ठेले. पुंडलिक काय केले, पुंडलिक काय केले, उभे ठेले,
कुणी केलं होतं? पुंडलिके काय केले? परब्रह्म उभे केले. अहो त्या परब्रह्माला दारामध्ये उभं करण्याची ताकद कशामध्ये आहे? भक्त पुंडलिकानं काय केलंय? फक्त आई वडिलांची सेवाच केली ना. म्हणून सर्वांनी आई वडिलांची सेवा करायला पाहिजे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, ताई आतापर्यंत आम्ही केली नाही आणि आता जर सेवा करायला लागलो तर आधीचं पाप आमचं नष्ट होणार का? तर या प्रश्नाचं उत्तर बघा, भक्त पुंडलिकाचं ज्या चरित्र काय आधी लक्षात घ्या. भक्त पुंडलिकाने मायबापांची सेवा केली, पण पहिलेपासून केली का? नाही. भक्त पुंडलिकाने आधी आपल्या आई वडिलांना भरपूर त्रास दिला. अहो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहून भक्ताला, भक्ती पाहून भक्ताला आला भेटाय श्रीहरी. भक्ती पाहून भक्ताला आला भेटाय श्रीहरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
पुंडलिकाचा लाडका हरी, या पुंडलिकाचा लाडका हरी, उभा राहिला विटेवरी, उभा राहिला विटेवरी, उभा राहिला विटेवरी.
उभा राहिला विटेवरी, उभा राहिला विटेवरी, उभा राहिला विटेवरी.
या पुंडलिकाचा लाडका हरी उभा राहिला विटेवरी.
विटेवर भगवान पांडुरंग उभे राहिले महाराज. आणि नुकतं उभे नाही तर अजूनही काय म्हणतात, युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धारी जगा, जय देव जय देव. म्हणून इथं आल्याच्या नंतर बघा भक्त पुंडलिकानं काय केलंय. तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट, आणि आई बाबाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट. आधी पापी आणि दुष्ट होते पण आपल्या आई वडिलांची सेवा केली, सगळं पाप तर नष्ट झालं, पण परब्रह्म सुद्धा त्यांच्या दारामध्ये उभे उभे राहिले. म्हणून म्हणतात काय करायचंय इथं आल्याच्या नंतर पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले. अहो त्या पुंडलिकानं काय केले, त्या परब्रह्माला उभं केले. अशा प्रकारे आपण सुद्धा आई वडिलांची सेवा करायला पाहिजे. आणि कधी करायची, आतापर्यंत नाही केली ठीक आहे, पण इथून पुढं तरी करायला पाहिजे. बऱ्याच पुरुष मुलांना बघा, कोणत्याही मुलाला स्वतःचे मायबाप वृद्धाश्रमामध्ये ठेवू वाटत नाही, पण पुरुषांचं मत आहे ताई, पुरुष म्हणतात ताई आम्हाला मायबापांना वृद्धाश्रमामध्ये ठेवू वाटत नाही, मायबापांची सेवा करू वाटते, पण काय करावं, घरची बायको ऐकत नाही, म्हणून आम्ही सेवा करू शकत नाही, कारण तिच्या पुढं कुणी जावं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा पुरुष वर्ग, आपली पत्नी जर तिची सेवा करत नसेल, आता बघा पत्नी आणि आई दोघांपैकी श्रेष्ठ कोण म्हटलं तर बोलताना विको कमी करा. बघा आई ही जीवनामध्ये तेवढीच महत्वाची आहे आणि पत्नी सुद्धा जीवनामध्ये तेवढीच महत्वाची आहे. कारण आई म्हणजे कोण, जिने आपल्याला या जीवनामध्ये आणलंय, आणि पत्नी म्हणजे कोण, जी आपल्यासाठी या जगामध्ये आली, जिने आपल्यासाठी तिचं घरदार सगळं सोडले. म्हणून एखादी पत्नी आपल्यासोबत चांगली असेल पण तिचं आपल्या आई वडिलांसोबत पटत नसेल तर एक उपाय तुम्हाला पुरुष वर्गांना मी सांगते. एक काम करा, मला सांगा, लहानाचं मोठं आपल्या आई वडिलांना तुमच्या बायकोला केलं का तुम्हाला केलं? हा मोठ्यानं सर्वजण बोला ना, तुम्ही बिना लाडाचे मोठे झाले का? हा बोला ना, कुणाला मोठं केलं? हा लहानपणापासून तुम्हाला लहान होते तेव्हा जेव तुमच्या बायकोला घातलं का तुम्हाला घातलं? तुमचे कपडे कपडे तुमचे धुतले का बायकोचे धुतले? हा कष्टानं मोठं बायकोला केलं का तुम्हाला केलं? आई वडिलांनी तुम्हाला केलंय. मग जर बायको सेवा करत नसेल तर सेवा करणं काम तुमचं आहे का बायकोचे आहे? कुणाचे? तुमचे. बोला ना, कुणाचे? तुमचे. मग एखादी बायको जर आपल्यासोबत चांगली वागत असेल, नवरा बायकोचं पटतं पण सासू सासऱ्याचं बायकोसोबत पटत नसेल, तर एक उपाय तुम्हाला सांगते बघा, त्या पत्नीला म्हणा, बाई तू माझ्यासोबत चांगली आहे ना, तू फक्त घर सांभाळ, एक काम कर, तुला माझ्या मायबापाचं करायचं नाही ना सेवा करू नको, मी पुढं होऊन माझ्या मायबापाची सेवा करेल, मला याची काहीच लाज वाटणार नाही. हे कर्तव्य कुणाचं आहे पुरुष वर्ग? आपलं कर्तव्य आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही पुढं होऊन तुमच्या मायबापाची सेवा करसाल ना, तुम्ही स्वतः तुमच्या मायबापाला जेवाय वाढून देशाल, स्वतः तुमच्या मायबापाचं ताट धुसाल, स्वतः तुमच्या मायबापाला आंघोळ घासाल, स्वतः तुमच्या मायबापाचे कपडे धुसाल, ती बायको तिला कर म्हणायची गरज पडणार नाही. लाजकाज येऊन स्वतः ती पुढं होऊन तुमच्या मायबापाची सेवा करेल. फक्त आपण पुढं व्हावं लागतं. बघा, आप प्रत्येक पुरुषाला वाटतं माझ्या आईवडिलाची सेवा माझ्या बायकोनं केली पाहिजे, तर यासाठी आधी आपण आपल्या मायबापाचा आदर सन्मान करायला पाहिजे. आपणच आपल्या मायबापाचा आदर सन्मान करत नाही तर तिच्याकडून अपेक्षा तरी कशाला करावं महाराज. आणि म्हणून अशा प्रकारे एखादी पत्नी तुमच्यासोबत चांगली, ती जर म्हणत असेल मी करत नाही, तर तुम्ही स्वतः होऊन सेवा करा, ती आपोआप पुढं येऊन करणार म्हणजे करणार, कारण तिला स्वतःलाच वाटेल माय माझा नवरा माझ्या वडील आई माझ्या त्यांच्या आई वडिलांवर खूप प्रेम करतो बरं, त्यांना दुखवलं तर माझ्या नवऱ्याला दुखल. आणि एका नवऱ्याच्या सुखाशिवाय एका बायकोला काहीही पाहिजे नाही. फक्त कधी करून बघा, एक दोन महिने करून बघा, नाही रिझल्ट भेटला ना पुन्हा नंतर मला बोलायचे विठ्ठल विठ्ठल. आणि इथं बसलेल्या प्रत्येक मायबाप.